महाराष्ट्र शासन, सार्वजनिक बांधकाम विभाग, sindhudurg जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील देवगड येथील शासकीय विश्रामगृहाचे नूतनीकरण व सुधारणा करणे या कामाचा लोकार्पण सोहळा. शुभ हस्ते माननीय नामदार श्री नितेश राणे, माननीय मंत्री, मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विभाग, महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री, sindhudurg जिल्हा. प्रमुख अतिथी माननीय श्री नारायण राणे, लोकसभा सदस्य, रत्नागिरी sindhudurg लोकसभा मतदारसंघ, तसेच माननीय श्री निरंजन डावखरे, विधान परिषद सदस्य, माननीय श्री ज्ञानेश्वर म्हात्रे, विधान परिषद सदस्य, माननीय श्री दीपक केसरकर, विधानसभा सदस्य, माननीय श्री निलेश राणे, विधानसभा सदस्य. विशेष उपस्थिती श्री शरद राजभोज, मुख्य अभियंता, सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग कोकण, श्री अनिल पाटील, जिल्हाधिकारी sindhudurg या सन्माननीय मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत बुधवार दिनांक 26/2/2025 रोजी सकाळी 9 वाजता संपन्न होत आहे. स्थळ: शासकीय विश्रामगृह देवगड, पवनचक्की रोड, देवगड. तरी सदर कार्यक्रमास आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले विनीत श्री मिलिंद कुलकर्णी, अधीक्षक अभियंता, सार्वजनिक बांधकाम मंडळ, रत्नागिरी. श्री अजय कुमार सर्वगोड, कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग, कणकवली. श्री श्रीनिवास बासुतकर, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, देवगड. श्री शुभम गायकवाड, कनिष्ठ अभियंता, सार्वजनिक बांधकाम उपविभाग, देवगड.